मनाचे श्लोक हे समर्थ रामदास स्वामींनी रचलेले मानवी मनाला मार्गदर्शन देणारे पद्य आहेत. मनाचे श्लोक हे संस्कार व सुविचार म्हणून म्हटले जातात. तर मनाचे श्लोक या सेगमेंटद्वारे आपण एक एक करून हे सर्व श्लोक व त्यामागील अर्थ मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. तर आता आपण मनाचे श्लोक क्रमांक 24 मधील समर्थ रामदासांचा विचार व त्यामागील अर्थ आणि बोध जाणून घेणार आहोत. रघुनायकावीण वांया शिणावे, जनासारिखे व्यर्थ का वोसणावे, सदा सर्वदा नाम वाचे वसो दे, अहंता मनी पापिणी ते नसो दे. अर्थ मराठी. या श्लोकात रामदास स्वामींनी मनाने कसे आचरण करावे याबद्दल सांगितले आहे की, हे मना, राम नाम घेतल्याशिवाय केलेल्या कामाने शिणायला अर्थात दमायला होतं. इतर लोकांप्रमाणे राम नाम न घेता व्यर्थ बडबड करण्यात काय फायदा आहे? मुखात सदा सर्वदा राम नामाचे वास्तव्य असू दे व अहंकार जो सर्व पापांचं मूळ आहे तो मनी नसू दे. मित्रांनो, सतत वायफळ गप्पा मारणे, दुसऱ्यांची निंदा नालस्ती करणे याने कधीच कोणाचे हित होत नाही. परंतु याऐवजी जर आपण रामाचे नामस्मरण केले तर त्याने मात्र नक्की फायदा होईल. सर्वात मोठा फायदा म्हणजे आपल्यातील अहंकार नष्ट होणे. म्हणूनच यासाठी चालता बोलता व आपली कामे करता राम नाम घेण्याची सवय करावी. अर्थ हिंदी. इस श्लोक में रामदास स्वामी जी ने मन को कैसा आचरण करना चाहिए इसके बारे में बताया है कि हे मन, राम का नाम लिए बिना किए गए काम से थकने को होता है. अन्य लोगों की तरह राम का नाम न लेकर व्यर्थ ही बकबक करने से क्या लाभ होगा? राम का नाम सदैव मुख में निवास करे और अहंकार जो सभी पापों की जड़ है उसे मन में न आने दे. दोस्तों, लगातार दूसरों की चुगली करना, आलोचना करना और अपमान करना कभी भी किसी के हित में नहीं होता. इसके बजाय अगर हम राम नाम जपे तो इससे हमें निश्चित रूप से लाभ होगा. सबसे बड़ा लाभ है हमारे अहंकार का नाश होना. इसलिए चलते फिरते और काम करते समय राम नाम जपने की आदत डालनी चाहिए. In this shloka, Ramdas Swamiji has talked about how the mind should behave. He says, O mind, one gets tired of the work done without taking the name of Ram.
Like other people, what is the use of talking nonsense chatter without chanting the name of Ram? Let the name of Ram always remain in your mouth and don't allow ego, which is a root of all sins, to enter your mind. Friends, constantly gossiping, criticizing and insulting others is never in anyone's interest. Instead, if we chant the name of Ram, then it will surely benefit us. The biggest benefit is the loss of our ego. Therefore, one should make it a habit to chant Ram's name while walking or working. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा आणि मैत्री दोस्ती कॉर्नर हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी.